अंबरनाथमध्ये शिवजयंतीनिमित्त शिवकालीन शस्त्रास्त्र, मोडी लिपीतील पत्र आणि नाणी यांचं संग्रह प्रदर्शन भरवण्यात आलंय. या प्रदर्शनाला आमदार किसन कथोरे, बालाजी किणीकर आणि तहसीलदार अमित पुरी यांनी भेट दिली. अंबरनाथ पूर्वेच्या साई सेक्शन मधील विठ्ठल रुक्माई मंदिरात हे 19 आणि 20 फेब्रुवारी रोजी 2 दिवस हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. यात शिवकालीन शस्त्रास्त्र, नाणी, ब्रिटिश फ्रेंच तलवार, भाला, ढाल, कोयता, कुऱ्हाड, क्षेपणी, गोफण, कर्नाटकी धोप, विविध प्रकारच्या कटेरी अशी 250 ते 300 प्रकारची शस्त्रास्त्र नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली आहेत. श्री विठ्ठल रुक्माई मंदिर समिती आणि प्रतीक शर्मा यांच्या संयुक्त विद्यमाने बदलापूरच्या वेध इतिहासाचे संस्थेच्या माध्यमातून हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. या प्रदर्शनाला अंबरनाथकरांनी आणि विशेषतः विद्यार्थ्यांनी आवर्जून भेट देण्याचं आवाहन करण्यात आलंय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त आज कानसईमध्ये श्री विठ्ठल रुक्माई मंदिर आणि शर्मा कंपनी यांच्या वतीने शिवकालीन जे शस्त्राचं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केले, ते आमचे बदलापूरचेच मित्र आहेत. त्यांनी खूप शिवकालीन शस्त्र, त्याचप्रमाणे नाणे, स्टॅम्प्स आणि शिवाजी महाराजांचे पत्र असा एक चांगला उपक्रम या ठिकाणी कानसई आणि अंबरनाथवासियांना आज या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. मी सर्वांना आवाहन करतो, आज महाराजांच्या जयंतीनिमित्त आज सर्वांनी बघावं, त्यांचा अभ्यास करावा आणि महाराजांच्या काळामध्ये जे काही शस्त्र वापरून महाराजांनी जी मोठी विजय प्राप्त केला होता त्याचंच या ठिकाणी प्रदर्शन या ठिकाणी लावलेलं आहे. आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. आयोजकांनी एवढा चांगली संधी साई सेक्शनला च्या लोकांना, अंबरनाथकरांना उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो.
आज शिवजयंतीचं एक महत्त्वाचा दिवस, या दिवसाचं औचित्य साधून नागरिकांना खरं म्हणजे शिवाजी महाराजांची शस्त्रांची माहिती व्हावी, त्यातल्या त्यात मुलांना जास्त माहिती व्हावी, शिवकालीन शस्त्र काय होती याची चांगल्या प्रकारची माहिती जर राहिली तर त्यांच्या भविष्यातसुद्धा त्यांना वाटेल का आम्ही ती पाहिलेली आहेत म्हणून. आणि खूप चांगला उपक्रम केला आहे की आज या ठिकाणी ही शिवाजी महाराजांच्या काळातली शस्त्र इथं प्रदर्शनामध्ये ठेवून एक नागरिकांना खूप चांगली संधी दिलेली आहे. शिवजयंतीचं खरं म्हणजे मनापासून स्वागत करताना हेच अपेक्षित आहे की शिवाजी महाराज हे पुढच्या पिढीलासुद्धा निश्चितपणे त्यांच्या मनामध्ये बनले राहिले पाहिजेत आणि त्याचा चांगला विचार त्यांनी घेतला पाहिजे, हाच यामध्ये चांगला उद्देश आहे. निश्चितपणे आज जे त्यांनी इथं प्रदर्शन केलं त्याला मला मनापासून भेट देताना आनंद वाटला, मलाही अजून बरं वाटलं.